नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर तुम्ही म्हणताल हे माझं काय चालू आहे. तर इथे आम्ही जाणार होतो लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या घरी लग्न आहे आणि त्याच्यासाठीची तयारी चालू आहे. लग्नाचा बस्ताही बांधायचे, कपाट, कूलर, आणखी बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ते घ्यायचं आहे. आणि सगळंच हे ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही काय काय घेतलं, काय काय नाही ते, आणि कुठे कुठे जाणार आहोत तेही सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. तर पहिल्यांदा तर मी सुरुवात केली आहे सप्तपदीच्या आपलं ते काय म्हणतात ह्याला सुपारीपासून. तर ह्याची सजावट पण मी घरीच करते. सुपाऱ्या तयार झाल्या होत्या, ह्याला थोडासा वेळ लागतो त्यामुळे ना थोडासा वेळ लागला होता. तर खूप छान अशा झाल्या होत्या, बघू शकता तुम्ही. तर सुंदर अशा झाल्या, मी घरीच एकटीनेच बनवल्या होत्या. त्यानंतर आम्ही गेलो बाजारामध्ये. तर बाजारामध्ये पहिल्यांदा गेलो भांडे कसे आहेत ते पाहण्यासाठी आणि रिटर्न गिफ्टसुद्धा घ्यायचं होतं. ते सिलेक्ट झालं, चॉईस केलं आणि त्यानंतर पॅकिंग केली आणि घरी आलो. तर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही कपाट, फ्रीज, कूलर हे पाहण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही तर कसे कसे आहेत ते. तर मोठ्या मोठ्या ज्या मॉलमध्ये गेलो तर त्या ठिकाणी आणि बाहेरच्या दुकानामध्ये एकदम 5-6 हजाराचा फरक होता बरं का. तर रेटचा तेच क्वालिटी तेच सगळं आणि प्राईज मात्र वेगळी होती. तर मग हे इथं कपाटं पाहण्यासाठी आलो आणि 2 कपाटं फायनल झाले आणि मग त्यावर मग स्टिकर लावून नाव टाकून ठेवलं.
त्यानंतर फ्रीज आणि कूलर पाहण्यासाठी आलो आणि फायनली ह्या ठिकाणी इथे कूलर कूलर आणि फ्रीज फायनल.
इथे बघा ते इथेच बनवतात. आम्ही डायरेक्ट शोरूमला गेलो होतो, फायनल केलं आणि मग खूप ऊन होतं. त्यानंतर उसाचा रस घेतला आणि त्यानंतर आणखी परत शॉपिंग करायला जायचं होतं. हे आता जवळपास ना 4 वाजले होते आणि 4च्या नंतर परत आणखीन गोलाईमध्ये जाऊन शॉपिंग करायची होती. मस्तपैकी थंड असं उसाचा रस पिला आणि छान होता रससुद्धा, गोडही होता आणि थंडही होता. त्यानंतर मग गोलाईत चालू होतो. जाता जाता आणखीन एक दुकान दिसलं. दुकान दिसेल तसं आम्हाला काय होतं माहिती आहे का, आठवतात गोष्टी आपल्याला काय घ्यायचं काय नाही. मग परत आणखीन आठवलं की इथं मंदिरं आहेत, मग मंदिरं पाहूया. तर मंदिरं पाहिले कसे आहेत काय नाही, रेट पाहिले, मग जास्त काय तेवढं आवडलं नाही, त्यामुळे मग तिथून आम्ही दुसरीकडे पाहू म्हणून गेलो. तर हे पाहू शकता, हे बॉटल जे आहेत आता ह्या वर्षी दिसायला लागल्यात लातूरमध्ये. तर ते जे बॉटल आहेत जसे माठ असतात त्या टाईपमध्ये बॉटल आहेत. तर त्यानंतर आम्ही पाहायला गेलो, छोटा मोठा जो रुखवत असतो ते पाहण्यासाठी गेलो आणि या एकाच ठिकाणी सगळी शॉपिंग केली, सगळं व्यवस्थित मध्ये भेटलं होतं. तर इथं पाहू शकता मी सुपाऱ्या बनवल्या होते, तर इथंसुद्धा होत्या. तर रेट याची खूप जास्त होती, 250-300 घेईल तशा होत्या. नंतर सूप दुरडी हे ते जे काही आहे तेही घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. तर घरी यायला तर खूप उशीर झाला होता. इथूनही झालं तर आणखीन थोडीशी खरेदी होती, त्याचा व्हिडिओ काही मला घेता आला नाही.
तर घरी येईपर्यंत रात्र झाली होती. रात्र झाल्यानंतर मी माझं काम सुरू होतं की ह्याच्या पुढचं काम जे मी घेऊन आले होते सूप दुरडी, त्याचं काम मी सुरू केलं होतं. तर साधं सूप आणलं होतं, तर त्यापासून मी आता तुम्हाला दाखवते की मी काय कशा पद्धतीमध्ये केलं आहे ते. आणि खरं सांगायला गेलं तर मी हे पहिल्यांदाच बनवले. मी कधीच ह्याच्या अगोदर मी ब्रश घेतला नाही, कसली पेंटिंग काढली नाही, कधीच काही नाही. त्यामुळे माझ्याकडे या गोष्टी नव्हत्यासुद्धा, ब्रश वगैरे. तर मी काय केलं होतं, मग एक वापरण्यात येत नव्हता तसाच एक मेकअपचा ब्रश होता, त्यानंच मी लावून घेतले. कारण मला म्हणजे मी कधी घेतलंच नव्हतं, मी कधी काही केलंच नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे नव्हतं. आणि हे मुलांचे कलर आणि हे लागतील म्हणून मी एक दोन घेऊन आले होते. त्या पद्धतीने ह्याला थोडंसं पेन्सिल आखून घेतलं आणि त्यानंतर मग ट्राय करण्याचा प्रयत्न केले. तर जसा विचार केला होता तसं तर काही मला असं वाटलं नाही की झालं आहे, पण ठीकठाक झालं होतं, म्हणजे छान झालं होतं म्हणू शकता. मला तर आवडलं, म्हणजे आता प्रत्येकाचं, कारण मी कधी केलेलं नाही त्यामुळे मला आवडलं. त्यानंतर
Lighten up.
तर इथं बघा सूप आपलं तयार झाले आणि आता घेतले मी दुरड्याची थोडीफार सजावट करण्यासाठी. तर ह्याला जास्त काही करणार नाही, तर ह्याला ऑलरेडी कलर दिलेला आहे आणि ह्याला फक्त अशी छान अशी ही लेस लावून घेणार आहे. आणि ही लेस मी ऑनलाईन मागवली आहे, तर त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला नक्की देईन मी. तर खूप छान आहे, छान वाटत होती ही लेस. तर दोन्ही दुरड्याला आता मी लावून घेणार आहे. वेळनुसार वेळ भेटेल तसं त्यानुसार मी ना व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न केला. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो का त्या दिवशी गेलो मला एक्झॅक्टली ना आठवत नाही. तर बस्ता बांधायला गेलो, मग साड्या वगैरे खरेदी केल्या, परत आयरी साड्या घेतल्या, आजीसाठी वगैरे साड्या घेतल्या, सगळं साड्या वगैरे घेतले बी. मग त्यानंतर ना बऱ्याचशा अशा गोष्टी घ्यायच्या होत्या, शूट करायचं होतं पण जमलं खरंच नाही. तर मग विचार केला होता की बस्त्याचा व्हिडिओ सेपरेट टाकायचा आणि काय काय घेतलं तेही सांगायचं आणि तेही दाखवायचं, पण जमल तेवढंच. काय होतं, आपण जसं विचार करतो तसं होत नाही आणि त्यामुळे मग राहून जातं. तर पहा किती छान साड्या आहेत, आम्हाला तर जास्त खूप आवडल्या होत्या. त्यानंतर मग लातूरमध्येच इथं होलसेल काय असं नव्हतं, पण दुकान मोठंच होतं, पण साड्या जमवून दिल्या, ओळखीचे होते त्यामुळे हे झालं, म्हणजे छान अशा साड्या भेटल्या. त्यानंतर आता इथं आमच्या साड्या घेऊन झाल्या होत्या आणि त्यानंतर बघा कशी लपतायत <laughs> व्हिडिओ घेते तर त्यांना नको वाटतं व्हिडिओमध्ये येण्यासाठी. तर रात्र झाली होती. तर इथे जवळपास आम्ही दुपारी आलो होतो. जवळपास 2चा टायमिंग होता आणि आता 7:30, 7, 7:30 झाले होते. बस्ता झाला तर नंतर बिलिंग झालं, नंतर पैसे पे केले आणि नंतर मग आता निघायचे घरी. घरी म्हणण्यापेक्षा आई आली होती हॉस्पिटलमध्ये, तिकडे भाऊजी गेले होते. आईची पट्टी बदलायची होती. तर पट्टी बदलायची होती का तर कशाची, तर आईचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे मग आईचं ऑपरेशन झाले, त्यामुळे मग तिचे ते टाके तोडायचे होते. मग त्यासाठी मग ते तिकडं होते. मग तिथे गेलो आणि तिथून पुन्हा घरी आलो. तर घरी यायला खूप उशीर झाला होता. त्यानंतर कॅपॅसिटी तर बिलकुल पण नव्हती, म्हणून मग त्यांनी ना तंदूर वगैरे काय मागवलं होतं मुलांसाठी. तर राहू दे बोलले, मी बाहेरूनच मागवतो जेवण. मग त्यानंतर हे मागवलं आणि मग मुलांना जेवायला वगैरे दिलं. एक मुलगा ट्युशनला गेला होता, तो मग हा झोप येत होती याला, म्हणून मग आम्ही दोघांनी जेवण करून घेतले. त्यानंतर ते दोघं जेवण करून घेतले. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढची व्हिडिओ पाहायलासुद्धा विसरू नका. तर लग्न आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत शेअर करायच्यात आणि शक्य होईल तेवढ्या मी लग्नामधल्या वगैरे जे हळदीचे कार्यक्रम जे असतात ते टाकणार आहे. तर चलो बाय.